नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की इंद्रा राणीला मालतीची तब्येत बरी नसल्याचं सांगतो. तेव्हा राणी, तिची आई आणि बुवा इंद्राला घरी जायला सांगतात, पण तो यासाठी तयार नसतो. राणी, अगं तिथं माझी जेवढी गरज आहे तेवढीच इथंसुद्धा आहे, असं इंद्रा म्हणतो. तिकडे महाडिकांच्या घरी आराम करणाऱ्या मालतीचे डोळे उघडतात तेव्हा तिला समोर इंद्रा दिसतो. आई, आता मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, असं तो सांगतो. मालतीला खूपच आनंद होतो. तिला वाटतं तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला. आणि इंद्रा, मला इथं पडून पडून खूप कंटाळा आलाय रे, मला बाहेर घेऊन चल, असं ती म्हणते. तेव्हा इंद्रा सावकाश त्याच्या आईचा हात धरून पायऱ्या उतरत असतो, पण तरीही तिचा पाय घसरतो आणि ती पडणार तेवढ्यात राणी येऊन मालतीला सावरते. राणीला समोर पाहून मालती दचकतेच. तू इथं कशाला आलीस? तुझ्या आईवडिलांची काळजी घेत घरीच राहा ना तुझ्या. तेव्हा राणी म्हणते, माझ्या आईवडिलांना बरं नसताना त्यांची काळजी घेणं जसं माझं कर्तव्य आहे तसंच तुमची काळजी घेणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. आणि ते सगळे हॉलमध्ये येऊन बसतात. तेव्हा इंद्रा मालतीला लय भारी सरप्राईज देतो. तो म्हणतो, आई, आपल्यासोबत राणीच्या आईबुवासुद्धा या घरात राहतील राणीच्या आईचं ऑपरेशन होईपर्यंत. तेव्हा मालतीला धक्काच बसतो. पण आबा कौतुकाने इंद्राला म्हणतात, जावाई म्हणून मिरवणं, मानसन्मान घेणं सगळ्यांना आवडतं, पण वेळ आल्यावर सासरकडच्या मंडळींसाठी त्यांची साथ देणं सगळ्यांना जमत नाही. पण तू हे करून दाखवलंस. दिवसेंदिवस तुझा खूप अभिमान वाटतोय मला. मालती उर्मिलाला राणीच्या आईवडिलांना गेस्ट रूममध्ये घेऊन जायला सांगते. तिथं गेल्यावर उर्मिला राणीच्या आईबुवांचा खूप जास्त वाईट पद्धतीने अपमान करते. तिच्या शब्दागणिक राणीच्या आईबुवांच्या काळजावर घाव होत असतात. शेवटी तुमचा घाण वास या घरात पसरण्याआधी इथून पसार व्हा, असं म्हणून ती निघून जाते. राणीची आईबुवा नाईलाजानं तिथं राहत असतात. त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं. आता उर्मिला मालतीच्या रूममध्ये जाते. तिथे त्या दोघी आता राणीच्या आईच्या जीवावर उठतात. त्या सुरेखाला आयुष्यभर उठताही येणार नाही असं काहीतरी आता करू, त्या किड्या मुंग्यांना त्यांच्या उकिरड्यावर परत पाठवू, असं त्या दोघी ठरवतात. इकडे राणीला इंद्राच्या कपड्यांमध्ये हुकुमाच्या राणीचा पत्ता सापडतो. राणी ते तिच्या साडीखाली लपवते, पण इंद्रा ओळखतो की तो पत्ता राणीकडे आहे आणि तो तिच्याकडून काढून घेतो. तेव्हा राणी त्याला विचारते की हा पत्ता तुम्ही कुठून आणलाय? तेव्हा इंद्रा सांगतो की आपण खेळत होतो ना तेव्हाच मी घेतलाय. तेव्हा राणी त्याला म्हणते की का घेतलाय, कशासाठी? तेव्हा इंद्रा म्हणतो की घेतलाय असाच, कारण माझ्याकडे सुद्धा एक हुकमाची राणी आहे. पुढील भागात आपल्याला दिसतं की राणी इंद्राला म्हणते, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. तेव्हा मालती ठरवते की 6 महिन्यात राणीला इंद्राच्या आयुष्यातून काढून टाकीन. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.